नमस्कार प्रेक्षकांनो, मम्मी साहेबांना आता पप्पासुद्धा मदत करत नाही, तर तात्यासुद्धा म तात्यासाहेबसुद्धा मदत करत नाही. तात्यासाहेबांचा पंकज सांगून देतो की तात्यासाहेब गावाला गेले आहे, त्याच्यामुळे तर आम्ही काहीच मदत करू शकत नाही. तर आता पप्पा पण असं सांगून देतात की अगं थोडा धीर धर, अजून पाहुणचार वगैरे घे स पोलिसांचा आणि मग मी तुम्हाला तुला सोडवायला येतो. तेव्हा आता मम्मी साहेब म्हणतात ठेव ठेवा फोन आता, चित्रकार तुम्ही काहीच कामाचे नाही असं म्हणून ठेवून देते फोन. तर आता कवी म्हणते की अहो मम्मी साहेब तुम्ही काही सत्यदादाला फोन लावा ना. तेव्हा आता मम्मी म्हणते सत्याला कसा फोन लावू, सत्याला जर कधी कळालं की मी पोलीस स्टेशनमध्ये तर त्याला वाटेल की आम्हीच तिला किडनॅप केलं आहे म्हणून, आम्हीच तिच्यावर दबाव टाकला आहे म्हणून. तर आता मम्मी म्हणतात नाही, सत्याला नाही फोन लावणार. तर आता इकडे म आतो आतोबा आणि आत्याबाई म्हणतात की अहो लावा ना, असं काय करता आहे, आपल्याला घरी जायचं आहे ना. तेव्हा आता मम्मी म्हणतात नाही, मी त्याला फोन लावणार नाही. तेवढ्यात आता मोऱ्या सर येतात आणि म्हणतात काय मग काय फोन को काय काय मोठ्या मोठ्याने बोलणं चालू आहे, हे पोलीस स्टेशन आहे, घर नाही आहे, त्याच्यामुळे हळू बोला आणि पोलीस तुमचे फोन जप्त करा बरं का, भारती मॅडम यांचे फोन जप्त करा. तेव्हा आता मम्मी साहेब म्हणतात अहो फोन कसे काय जप्त करतात, तर म्हणे नाही, तुम्हाला जर कधी फोन कोणाला लावायचा असेल तर माझ्या फोनवरून फोन लावा, पण तुमचा फोन जप्त करा. तेव्हा आता आत्याबाई म्हणतात माझा फोन घरीच ठेवला आहे. तर आतोबा म्हणतात अहो तुमचा फोन मागता येतात. तेव्हा आता भारती मॅडम म्हणतात नाही, मला तुमचा फोन पाहिजे. तेव्हा आता आतोबा म्हणतात नाही, माझा फोनचा रिचार्ज संपला आहे, घेऊन काय करणार. तेव्हा आता मोरा समजा देतात की नाही. तेव्हा आता घाबरून आतोबा फोन आन भारती मॅडमकडे देतात. तर आता त्या ते म्हणत असतात की तर तुम्हाला जेव्हा जेव्हा बोलवलं जाईल ना तेव्हा तेव्हा तुम्हाला यावं लागेल पोलीस स्टेशनमध्ये विचारपूस करण्यासाठी, आणि तुम्हाला आता एक एक करून मी बोलवेल, तेव्हा सगळं काय झालं काय नाही ते सगळं मला सांगायचं. तर आता इकडे बलमाने टूथपेस्ट आणि ब्रश आणून दिलेला असतो सत्याला. तेव्हा आता मंजू म्हणते मग आता मी कसे काय दात घासू, तू तर माझे हातपाय बांधले आहे, मग पायाने दात घासू मी. तेव्हा आता सत्या म्हणता ए खुर्ची उचला रे, चला त्यांना बाहेर घेऊन चला. तर आता त्याची तिची खुर्ची उचलतात आणि बाहेर घेऊन जातात. आता स्व सत्या स्वतः मंजूचे दात घासतो, छान तोंड धुतो, तिला गुळण्या करण्यासाठी पाणी देतो, छान तिची सेवा करत असतो, खूप छान वाटतं. पण आता मंजू त्याच्याकडे प्रेमाने बघते आणि सत्यसुद्धा मंजूकडे प्रेमाने बघतो. तर मग आता तिचा चेहरासुद्धा नॅपकिनने पुसतो आणि मग सत्या तिच्याकडे बघतो आणि म्हणतो काहीतरी कमी आहे, काहीतरी राहिलेलं आहे. तेव्हा सत्या मंजू म्हणते काय बघतो माझ्याकडे असं. तेव्हा आता सत्या म्हणतो तुम्ही शांत बसा. मग सत्या ते त्याच्या कपाळावरचं कुंकू थोडं मंजूच्या कपाळावर लावतो लावतो. तेव्हा आता मंजू गालातल्या गालात हसते, तिला लाज वाटत असते. तर आता सत्यसुद्धा तिच्याकडे प्रेमाने बघतो. तर आता बलमालाही खूप मोठा धक्का बसलेला असतो. बलमा म्हणतो बापरे, प्रेमामध्ये एवढं सगळं करावं लागतं, त्याच्यापेक्षा आपण एकटेच बरं आहे, एकटा जीव सदाशिव असं म्हणतो बलमा. तर आता ते मध्ये येतात आणि मंजू म्हणते सत्या म्हणजे सत्या तिला चहा आणि पाव खाऊ घालतो. तेव्हा घालणारच तेव्हा आता मंजू म्हणते मी कधीच बिना आंघोळीची काही खाल्लेलं नाही, मला आंघोळ झाल्याशिवाय फ्रेश वाटतच नाही, मी असं राहू शकत नाही बिना आंघोळीची. तेव्हा आता सत्या रागा रागात उठतो आणि पाण्याची बादली आणतो. पाण्याची बादली आणून तो तिच्या अंगावर डायरेक्ट पाणी टाकतो. तेव्हा हे पाहून बलमा तर डायरेक्ट शॉकमध्येच पडतो. तेव्हा आता सगळे म्हणजे एकमेकांच्या तोंडाकडे बघत असतात. तेव्हा आता मंजू म्हणते सत्या हे काय वागणं झालं का? तेव्हा आता वा ब सत्या म्हणतो तुम्हाला आंघोळ करायची होती ना, मग घ्या, झाली तुमची आंघोळ, आता झालं सगळं, आता एका ठिकाणी बसा आणि गुपचूप नाश्ता करून घ्या, चहा पाव खाऊन घ्या, असं आता सत्या मंजूला म्हणतो. तर इथेच या मालिकेचा भाग संपतो. तर मंडळी अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.